Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे गावात तहसीलदार प्रवीण धानोरकर यांचा जनसंवाद दौरा. जत तालुक्यातील हिवरे गावामध्ये तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या दौऱ्यात गावातील विविध समस्या व प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये रेशन कार्ड दाखले, ऑनलाईन रेशन वितरण, सिटी सर्वे, उतारे आदी महत्त्वाच्या विषयांचा समावेश होता. गावातील काही समस्या अनेक दिवसांपासून प्रलंबित होत्या. यासाठी तहसीलदार धानोरकर यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहणी केली. शिंदेनगर रस्ता, हिवरे जांभळवाडी रस्ता, हिवरे धावळवाडी रस्ता यासह विविध भागांची पाहणी करण्यात आली. यावेळी विहिरीलगत असलेल्या संरक्षण भिंतीच्या कामाचा आढावा घेण्यात आला. तसेच गावातील डांबरीकरण कामाचीही प्रत्यक्ष पाहणी झाली. या दौऱ्यात गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासन व ग्रामस्थांमध्ये सुसंवाद साधला गेला. यावेळी गावातील विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी, रखडलेली कामे व त्यातील अडचणींचा आढावा घेण्यात आला. कार्यक्रमात सर्कल अधिकारी राजेश चाचे, तलाठी गजानन पवार, हिवरे गावचे सरपंच अशोक चौगले, उपसरपंच पांडुरंग भांडे, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य भागवत शिंदे, माजी सरपंच दगडू शिंदे, ग्रामसेवक कोरे मॅडम, माजी सरपंच सिद्धराम तात्या शिंदे, रासप जिल्हाध्यक्ष बंडू डोंबाळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सोसायटीचे माजी चेअरमन बाळासो शिंदे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनसंवाद दौऱ्यामुळे प्रशासन व ग्रामस्थ यांच्यात सघन संवाद घडून आला असून अनेक प्रलंबित कामांना गती मिळण्यास मदत होणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्कार. आज आपल्या हिवरे गावामध्ये जत तालुक्याचे तहसीलदार प्रवीण धानोरकर साहेब व त्यांचे सहकारी सर्कल चाचांना व तलाठी साहेब पवारांना व त्यांची सर्व टीम आपल्या गावामध्ये जनसंवाद यात्रा साधण्यासाठी प्रथमच आपल्या हिवरे गावामध्ये ते आले. त्यावेळी हिवरे ग्रामपंचायतमध्ये त्यांनी विविध लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व प्रत्यक्षात स्थळ पाहणी केली. प्रथम ग्रामपंचायतमध्ये रेशन स्वस्त धान्यविषयी त्याच्याविषयी चर्चा केली. त्याच्यानंतर लोकांच्या म्हणजे कोणाचे दाखले मिळत नाही किंवा कोणाचे आधार कार्डाच्या विषयी चर्चा किंवा अशा बऱ्याच गोष्टीवरती सिटी सर्वे झाला, त्याच्याविषयी चर्चा, उतार्यांविषयी त्याच्याविषयी चर्चा, बऱ्याच गोष्टीवरती चर्चा झाली. त्याच्यानंतर स्थळ पाहणीमध्ये प्रथमच शिंदेनगरमध्ये बऱ्याच दिवसापासून रस्ता रखडलेला होता, त्याचे स्पॉट पाहणी केली. त्याच्यानंतर हिवरे जांभळवाडी रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडलेला होता, तोही स्पॉट पाहणी केली. त्याच्यानंतर हिवरे धावडवाडी रस्ता, त्याच्यालगत चौगले ग्रुपवरती एक विहिरी, संरक्षण भिंत विहिरीला पाहिजे होती, त्याच्याविषयी स्पॉट पाहणी केली. त्याच्यानंतर परत गावातील डांबरीकरण चालू आहे, तेही त्यांनी प्रत्यक्षात पाहणी केली व गावातील विविध अडीअडचणी सर्वांच्या जाणून घेतल्या. त्याच्याबद्दल हिवरे गावच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आभार आहे आणि त्यांनी इथून पुढे कोणतीही अडचण येऊ दे, डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधा असे बोलले. त्यामुळं त्यांचं मनापासून आभार. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.